Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर अशी गवळण बोलणार आहोत. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कारट ग बाय बाय नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कारट ग बाय बाय नंदाचं कारट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कारट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कारट ग बाय बाय नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कारट ग बाय बाय नंदाचं कारट. घागर घेऊन पाण्यासी जाता आडवी तो आमची वाट. घागर घेऊन पाण्यासी जाता आडवी तो आमची वाट. पदराला ओढितो तो बाई हा चावट. पदराला ओढितो तो बाई हा चावट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कारट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कारट ग बाय बाई नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कारट ग बाय बाय नंदाचं कारट. गोरस घेऊन मथुरेसी जाता आडवी तो आमची वाट. गोरस घेऊन मथुरेसी जाता आडवी तो आमची वाट. गाईच्या वासराचं गुपित होत तिथं. गाईच्या वासराचं गुपित होत तिथं. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कारट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कारट ग बाय बाय नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कारट ग बाय बाय नंदाचं कारट. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी हा तिथं. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी हा तिथं. पदराला ओढितो किती बाई हा चावट. पदराला ओढितो किती बाई हा वट. अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाच कारट. अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट ग बाई बाई नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट ग बाई बाई नंदाच कारट. अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाच कारट. अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट ग बाई बाई नंदाच कारट. नंदाच कारट ग बाई बाई नंदाच कारट. नंदाच कारट, नंदाच कारट.
रामकृष्ण हरी माऊली. माझ्या माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.